आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या मंगळवारपासून 2 दिवसांच्या भूतान दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यादरम्यान मोदी आणि भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक 1020 मेगावॅट क्षमतेच्या पुनात्सांगचू 2 या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटन करतील. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प विकसित केला आहे. जागतिक विधी सेवा दिनानिमित्त केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी लोकांना न्याय, समता आणि कायदा सक्षमीकरणाची भावना जागवण्याचं आवाहन केलं आहे. हा दिवस आपल्याला या गोष्टीची जाणीव करून देतो की कायद्याची उपलब्धता हा आपला हक्क असून तो विशेषाधिकार नाही, असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. आयसिस या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून गुजरातमधल्या दहशतवाद विरोधी पथकानं गांधीनगरमध्ये अदलाज इथून आज 3 जणांना अटक केली आणि त्यांच्याकडून शस्त्र जप्त केली. ते देशाच्या विविध भागात हल्ला करण्याचा कट रचत होते असा आरोप आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. गोव्यात सुरू असलेल्या फिडे विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत भारताचे 4 बुद्धिबळपटू चौथ्या फेरीत पोहोचले आहेत. त्यात आर प्रज्ञानंद आणि अर्जुन एरिगसी यांचा समावेश आहे. मात्र डी गुकेश आणि दीप्तायन घोष हे तिसऱ्या फेरीत स्पर्धेतून बाहेर पडले. प्राध्यापक राजेंद्र सिंग सायन्स एक्सप्लोरेटरीतर्फे citizen science hands on workshop series 3 अंतर्गत प्राणीजन्य अन्न या विषयावर मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. प्राणीज स्रोतांमधून मिळणाऱ्या अन्नाचं विज्ञान, सुरक्षितता आणि त्याचं महत्त्व याबाबत LIT नागपूरच्या फूड टेक्नॉलॉजी विभागाच्या माजी प्राध्यापिका आणि विभाग प्रमुख डॉक्टर प्रतिमा शास्त्री मार्गदर्शन करणार आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.